मित्रांनो, चाललोय दर्शनाला रिक्षामध्ये. काय मग हमारी बकुला में नाम द्या, हमारा आडनाव घोटाले.
तुझा नवरा घर घर तिला सोडून जातो.
का भावांनो, बाकीच्या मुंगले आल्यात, उचलतात आई. भावांनो, सर्वांना सुप्रभात आणि माझ्याकडून सर्वांना गणगणगणात होते. आज जायचंय महाराजांच्या दर्शनासाठी, तर जाऊन थोडा नाश्ता करतो. मित्रांनो, तुम्हाला फक्त मी सांगायचं का जेवून आलो, नाश्ता करून आलो, पण तो जेवण आणि नाश्ता कुठे मिळतो तर हे बघा, हे हा मोठा प्रसादालय गृह आहे. इथे जर भरपूर गर्दी असल्या इथे समोर लाईनीला उभे राहतात आणि हा तिकीट काउंटर आहे. इकडनं तिकीट आणि कुपन घ्यायचं आणि त्या आतमध्ये जायचं. आणि ते चप्पल काढण्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे. नाश्त्याला उपमा, कांदा पोहा, इडली सांबार आहे, चहा कॉफी असं सर्व काही आहे. पण इथे कुपन पाडायला लागतं. जेवणाची व्यवस्था बघू शकता तुम्ही, हे बघा जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, चहा कॉफी इथे होतो. आणि प्रत्येकाची वेळ आहे, नाश्त्याची वेळ, जेवणाची वेळ, त्या वेळेनुसार जायला पाहिजे, नाही तर मग नाही भेटत. सांगायचं राहून गेलं की इथे रूम भेटतात ते फक्त 24 तासासाठी भेटतात. जर तुम्हाला परत रूम पाहिजे असेल तर परत ते रिन्यू करायला लागतो आणि रिन्यू करण्यासाठी पण इथे जायला लागतो, जिथे रूम घेतो तिकडे जायला लागतो. चाललो महाराजांच्या दर्शनासाठी. बघा निघालेत सर्वजण. मित्रांनो, महाराजांच्या दर्शनासाठी बस असतात इकडनं संस्थेची बस असल्यामुळे बघा गर्दी बघा किती बससाठी. आता इथे बसतोय आणि बस आल्यावरती एक बस, दोन बस आल्यावर तिसऱ्या बसमध्ये जाऊ जरा आरामात आणि दर्शन घेऊ. नो, एवढी लाईनीला उभं लागून पण काही उपयोग झाला नाही, कारण की बस येणार आहेत एक तासानंतर, म्हणून सर्वांनी विचार केला की चला रिक्षातच जाऊ. आणि अजून आम्हाला थोडं 4 का 5 धाम आहेत ते पण फिरायचे आहेत,
आता विमान बघतात. लाईनीचे विमान लागले.
म्हणून हे बघा सर्वजण येतात ते चालत. चाललोय दर्शनाला रिक्षामध्ये. रिक्षा.
20 रुपये शीट घेतात मंदिराकडे जायचा. रिक्षावाल्याने सोडलेलं आहे आम्हाला मंदिराच्या इथे. हा चौक आहे आणि हा समोर आहे तो मंदिर आहे. काय मग काय मग ह्यो काय तोंड दाखवतो तुला? मित्रांनो आतमध्ये जायला इकडनं आहे समोरून. हा फोटो काढतोय एक नंबर. अरे मिळून काढ फोटो, एक एकटा काय काढतोय. श्रीच्या दर्शनाकडे जाण्यासाठी. मित्रांनो दर्शन, महाराजांचं दर्शन झालेलं आहे, पण दर्शन जाताना फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मनाई होती म्हणून दर्शन करून बाहेर आलोय. आणि बाहेरून बघा.
कोणाचा मुलगा येऊ?
दर्शन कसं आला?
एकदम भारी.
आम्हाला दर्शन कसं आला?
हो एकदम मस्त.
काय झालं दर्शन?
चांगला.
दर्शन कसं आला?
एक नंबर.
मित्रांनो दर्शन चांगलं झालेलं आहे, जास्त गर्दी नाही काय नाही. 10 मिनिटं लागतात, 10 किंवा 5 किंवा 10 मिनिटं, त्याच्यावरती नाही लागत. येऊन तुम्ही पण दर्शन करू शकता इथं. मित्रांनो रिक्षा केलेली आहे 5 धाम फिरायला. 5 धाम मध्ये पहिली रिक्षा आहे. हे आहे तर दुसरी रिक्षा, 3 आणि 4. भेटतो आता पुढं. मित्रांनो आलो पहिले कृष्णजीचा मला, जिथे गजानन महाराजांनी जलत्या पलंगावरती बसून ब्रह्मगिरी गोसावी गर्वहरण केले, हे स्थळ आहे.
तुमच्यापैकी कोणी इथं ऑलरेडी शेगावला येऊन गेलेला आहे का? आलेला?
हे काका आलेले आहेत.
पारायण कोणी वाचलेलं आहे का? चला जर आठवलं म्हणजे तुम्हाला जे 5 धाम आहेत त्यांची माहिती सांगितलं तर तुम्हाला ताबडतोब कॅप्चर होईल तुमच्या माइंडमध्ये. ठीक आहे. तर यात 5 धाम, 5 धाम मधलं पहिला धाम आहे ज्याचं नाव आहे कृष्णजीचा मळा. इथं गजानन महाराजांनी आहे ना झुलत्या पलंगावरती बसून अग्नी प्रज्वलित केलेली आहे आणि जो ब्रह्मगिरी गोसावी होता त्याचं इथं गर्वहरण केलं आहे, त्याला चमत्काराचा अभिमान झाला होता. तर काय झालं, गजानन महाराज इथं झुलत्या पलंगावरती बसून विश्रांती करत असताना जो ब्रह्मगिरी गोसावी होता त्याच्या शिष्यांसोबत आला आणि गजानन महाराजांना आब्रतुब्र बोलायला लागला की तू ढोंगी आहेस, पाखंडी आहेस.
तू देवपुरुष नाही म्हणजे चमत्कारी नाही, आम्ही चमत्कारी आहो, आम्ही थोर पुरुष आहो, असं तो गजानन महाराजांना अभ्रतूर बोलायला लागला. तर गजानन महाराज हे सर्व ऐकत असताना चिडीचुप्प ध्यानस्थ झाले. ध्यानस्थ झाल्यानंतर ज्या झुलत्या पलंगावरती ते बसलेले होते त्या झुलत्या पलंगाला अग्निप्रज्वलित झाली त्यांच्या दिव्य शक्तीने. अग्निप्रज्वलित झाल्यानंतर जो ब्रह्मगिरी गोसावी होता त्याला जो चमत्काराचा अभिमान झाला होता, तर त्याला गजानन महाराजांनी म्हटलं की बाबा तू देवपुरुष आणि चमत्कारी आहेस ना, तू ये माझ्याजवळ येऊन बस, तुझ्या शरीराला कसल्याही प्रकारची इजा होणार नाही म्हणून. तर मग जो ब्रह्मगिरी गोसावी होता त्याला घाबरला होता की बाबा मी गजानन महाराजांजवळ बसलो तर जडून खाक होऊन जाऊ. मग त्याला जो तिथं चमत्काराचा जो अभिमान झाला होता तो अभिमान इथं नष्ट झाला. तर याच गोष्टीचा उल्लेख आरतीमध्ये पण केलेला आहे. आरती वाचली आहे तुम्ही तुमच्यापैकी कोणी? केला ब्रह्मगिरीचा गर्वाचा नाश, असा हा आरतीमध्ये या जागेचा उल्लेख केलेला आहे.
पहिल्या धामाचं दर्शन झालेलं आहे, आता चाललोय दुसऱ्या धामला. प्रत्येक रिक्षामध्ये आपापला परिवार बसलेला आहे. सध्या स्थिती
किसनाचो परिवार, किसनाचो परिवार हो मी.
हा? किसनाचा परिवार, ते पनवेलचा परिवार,
देवश आमचा इकडं.
इथं आमचा परिवार आणि त्या रिक्षात दिगंबर काकाचा परिवार. असे एकत्र प्रत्येक परिवार आम्ही प्रत्येक रिक्षात बसलेलो आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, धाम दुसऱ्यावरती आलेलो आहे, चिन्हदेव मंदिर. इथे गजानन महाराजांनी जो घोडा तांडव करत होता तो घोडा त्यांनी शांत केलेला आहे महाराजांनी, आणि त्यांचा हा मंदिर.
हे आहे जुनं महादेव मंदिर. इथं गजानन महाराजांनी जे गोविंद टाकळीकर जे होते कीर्तनकार, त्यांचा अश्वमेध घोडा शांत केलेला आहे. तर काय झालं, गजानन महाराज या रोडने जात असताना जे गोविंद टाकळीकरांचे जे सेवक होते त्या सेवकांनी एक घोडा गजानन महाराजांजवळ आणला आणि सांगितलं की बा हा पाजी घोडा आहे, उथळ घोडा आहे, तुम्ही याला शांत करा. तर गजानन महाराजांनी त्या घोड्याच्या पाठीवरनं हात फिरवला आणि सांगितलं की बा घोडा शांत झाला, तुम्ही याला घेऊन जा. तर मग जे गोविंद टाकळीकरांचे जे सेवक होते ते सेवक गजानन महाराजांवरती हसले की बा नुसतं घोड्याच्या पाठीवरनं हात फिरवल्यानं कुठं घोडा शांत होतो म्हणून. तर मग तो घोडा शांत झाला की नाही हे सिद्ध करण्यासाठी गजानन महाराज त्याच घोड्याच्या चार पायाच्या मधोमध इथं झोपलेले.
दर्शन झालेलं आहे. आता चाललो तिसऱ्या धामला. तिसऱ्या धामला आता बघू. तिसरा धाम असा आहे की जिथे स्त्री जिथे प्रकट झालेत तिथे आलेलं आहे. हे पादुका आहेत आणि हा झाड आहे, वड्याचं झाड. मित्रांनो, महाराजांचा प्रकट स्थान आहे आणि इथे पहिले लहान घर होतं, झोपडी टाईप. ते आता हे बांधकाम केलेलं आहे. मागे मी आलेलो 10-15 वर्षापूर्वी, तेव्हा हा छोटासा घर होता, तर आता ते बांधकाम केलेलं आहे.
गजानन महाराजांचं प्रगट स्थान, इथं गजानन महाराज प्रगट झालेले आहे. ठीक आहे. हा आहे समोरचा देवीदास पातुरकरांचा वाडा. त्यांच्या घरी ऋतुशांतीचा म्हणजेच की मुलाच्या बारशाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या उष्ट पत्रवाड्या आणून या झाडाखाली टाकलेल्या होत्या. त्या झाडाच्या पत्रवाड्यावरचं उष्ट अन्न वेचून खात असताना गजानन महाराज प्रगट झालेले आहेत. ते खात असताना त्यांना दामोदर पंत आणि बंकटलाल या दोघांचं सर्वप्रथम दर्शन झालं आहे. त्याचं छायाचित्र रेखांकित केलं इथं वरती. या गजानन महाराज आहे, त्याच्या बाजूला जे उभे आहेत दोघं जण, त्यातला एक दामोदर पंत आणि बंकटलाल आहे. आणि त्याच्या पाठीमागचं जे भगव्या कलरचं जे घर आहे त्यात शेके 1800 मुहूर्त वेळ. जेव्हा गजानन महाराज प्रकट झाले त्यांचं वय बालस्वरूप एक 18 ते 22 दरम्यान त्यांचं वय असं म्हटलं जातं. तर गजानन महाराज प्रकट होऊन सरासरी 146 वर्ष होऊन गेले या झाडाला पण आणि या घराला पण. हे झाड आणि हे घर 146 नाही हो, ते
घरात आतमध्ये जाऊन देतील ना.
मित्रांनो, चौथा धाम आहे बंकट सदन. बंकट सदन म्हणजे ज्यांनी पहिल्यांदा महाराज प्रकट झाले होते पहिले, तेव्हा त्यांनी पाहिलं होतं आणि त्यांचा पण आता वाडा आहे, ते आपण आता बघून आलोय.
पाटलांच्या मुलांनी काय झालं, गजानन महाराज इथं चिलम फुकत बसले असताना जे पाटलांचे जे मुलं होते गजानन महाराजांचे विरोधक होते, ते गजानन महाराजांचा राग करत होते. त्या मुलांना असं वाटलं की बा गजानन महाराजांना मारण्याची हीच एक संधी आहे इथं. तर त्या मुलांनी उसाच्या मळ्यातले ऊस तोडले आणि गजानन महाराजांना मारत बसले. मारता क्षणी ना गजानन महाराजांच्या अंगावर कसला वण होता, ना सुजन ना खरोच वगैरे काहीच नाही. तिथे मुलं मारून मारून दमले. दमल्यानंतर गजानन महाराजांनी त्यांचेच ऊस घेतले, त्याला पिळलं, त्याचाच रस काढून त्या मुलांना प्यायला दिला. असा हा चमत्कार.
मित्रांनो, 5 धाम झालेले आहेत. 5 धामानंतर आता आलोय महाप्रसाद खायला. महाप्रसादानंतर परत आम्हाला महालक्ष्मीचं मंदिर आहे तिथे जायचं आहे. मित्रांनो, जेवून आलोय. जेवण एकदम उत्तम होता. काकी, ए काकी, जेवण कसं होता?
मस्त होता, महाप्रसाद होता.
आलन कसं होता?
एकदम भारी. अरे बेसन आहे गजानन महाराजचे फेवरेट बेसन आणि
बाई, आपलं आवडतंय बेसन.
अरे गजानन महाराजचं आवडतं म्हणून.
दोन एकच. बकुला नामदेव घोटाले. ए हमारी बकुला में नामदेव, हमारा आडनाव घोटाले.
माझे लगीन झाला पोराचा, सोसायटी घर सोडून लक्ष नाही दिला, कल्पून गेला, काय केला काय नांदणी सोडून बरोबर सोडून मी उचलून आणली.
हा हा हा, कोणला हिला कोणच्या वाटणे वागल्यावर?
चांगला वागल्यावरती वाईट वागल्यावरती जा तुझा.
हा, आता चाललोय महालक्ष्मी, डायरेक्ट महालक्ष्मीला, महालक्ष्मी मंदिरला भेटू.
घरी चुकत आहे म्हणून तिला घेतात.
काय
तिचा नवरा घरी घर तिला सोडून जातो म्हणून तिला घेऊन येतो मी.
का?
असं पण आहे का?
लाज वाटतो त्यांना.
हा, मग तुला आणि त्याला बोलता आणि तुला तुला तुला
आम्हाला नवरा कसा बी असू दे, तो माझाच नवरा आहे ना, मला लाज कला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा नवीन जोड आहे, हा जोराने फिरत नाही.
चला मित्रांनो, आलोय आता, चप्पल काढतोय. मित्रांनो, आलोय आता महालक्ष्मी मंदिरात. हे बघा, मंदिर बघू शकतो तुम्ही. त्याच मंदिराच्या मागे 12 ज्योतिर्लिंग पण आहेत असं बोलताय ते. आता आतमध्ये जाऊन बघू काय आहे काय नाही. भावांनो, बाकीच्या मुंगल्या आल्यात, उचलतात आई.
चालवलं झालं आता.
चालेल चालेल.
चॅप्टर आहे ती.
मित्रांनो, दर्शन झालेलं आहे महालक्ष्मी देवीचं. आता चाललोय 12 ज्योतिर्लिंग बघायला.
मित्रांनो, आपल्या सोबत किशोर माऊली आहे, त्यांचं नाव किशोर आहे. हे आपल्याला 5 धाम त्यांनी फिरवलेले आहेत. तर आता आपल्याला सांगतील की ते 5 धाम का फिरवलेत त्यांनी. तर 2 मिनिटाचे फक्त आहेत, ते ऐकू आपण.
माझं नाव किशोर देवीदास कुसुंबे, मी राहणार शेगावचा आहे. मी ॲटो चालक आहे. मी इथं जे भाविक भक्त जे शेगावला येतात त्यांचं आम्ही शेगाव दर्शन घडवण्याचं आम्ही कार्य करत असतो. तर आपण आता 5 धाम बघत आहोत, म्हणजे बघणार आहोत. बघताना जे आपलं पहिलं धाम राहील म्हणजे 5 धाम आपले कृष्णाजीचा मळा, जुनं महादेव मंदिर, गजानन महाराजांचं प्रगटस्थान, बंकटलालांचा वाडा आणि शीतला माता मंदिर, हे 5 धाम आपले शेगावमध्ये आहे. ठीक आहे, त्यातला आता आपण पहिल्या धामकडे जाऊया, ज्याचं नाव आहे कृष्णाजीचा मळा. कृष्णाजीच्या मड्यावरती आहे ना गजानन महाराजांनी झुलत्या पलंगावरती बसून अग्नी प्रज्वलित केलेली आहे आणि जो ब्रह्मगिरी गोसावी होता त्याला चमत्काराचा अभिमान झाला होता, तो अभिमान तिथं गजानन महाराजांनी तिथं नष्ट केलेला आहे. आता आपण इथून जाणार आहोत दुसऱ्या धामला, ज्याचं नाव आहे जुनं महादेव मंदिर. जुनं महादेव मंदिर, तिथं गजानन महाराजांनी जे गोविंद टाकळीकर जे होते त्यांचा अश्वमेध घोडा शांत केलेला आहे. तिसरा आहे आपलं धाम, ज्याचं नाव आहे गजानन महाराजांचं प्रकट स्थान. तिथं गजानन महाराज प्रकट झालेले आहेत. तिथं उष्टपत्रवाडी खात असताना त्यांना दामोदर पंत आणि बंकटलाल या दोघांचं सर्वप्रथम दर्शन झालेलं आहे. त्याच्याच बाजूला इथं देवीदास पातुरकरांचा वाडा पण आहे. आता याच्यानंतर असणार आपल्या चौथ्या धामला, ज्याचं नाव आहे बंकटलालांचा वाडा. गजानन महाराज प्रकट झाल्यानंतर बंकटलालांनी आग्रह केला होता की तुम्ही माझ्या घरी राहायला चला, म्हणून गजानन महाराज तिथं त्यांच्या बंकटलालांच्या वाड्याकडे राहायला गेले होते. तर त्यांची तिथं पादुका आहेत गजानन महाराजांच्या आणि गाद्या आणि बंकटलालांचं एक मूर्ती आहे, तिथं स्टॅच्यू आहे. आता इथून आपण जाणार आहोत माऊली आपल्या पाचव्या आणि शेवटच्या धामला, ज्याचं नाव आहे शीतला माता मंदिर, म्हणजेच की प्राचीन हनुमान मंदिर किंवा मारुती मंदिर. तिथं गजानन महाराजांच्या पाठीवरती उसानी मारलेला आहे पाटलांच्या मुलांनी. ते काय झालं, गजानन महाराज तिथं चिलम फुकत बसले असताना जे पाटलांचे जे मुलं होते ते गजानन महाराजांचे विरोधक होते. त्या मुलांना असं वाटलं की बाबा गजानन महाराजांना मारण्याची हीच एक संधी आहे. तर त्या मुलांनी ऊसाच्या मळ्यातले ऊस तोडून गजानन महाराजांना मारत बसले. मारता क्षणी ना गजानन महाराजांच्या अंगावर ना कसला वण होता ना सुजन ना खरोच वगैरे काहीच नाही. शेवटी ते मुलं मारून मारून दमले. दमल्यानंतर गजानन महाराजांनी त्यांचे ऊस घेतले, त्याला पिळलं, त्याचाच रस काढून त्या मुलांना प्यायला दिला. तर अशा प्रकारे आपले हे पाचधाम माऊली शेगावमध्ये पूर्ण झालेले आहे.
मित्रांनो, आता जी तुम्ही माहिती ऐकली आहे, जर तुम्हाला कधी परत शेगावला आले तर तुम्हाला हा किशोर भाऊ म्हणून आहेत, त्यांचा मी तुम्हाला नंबर देईल, त्या नंबरवर त्यांना फोन करा, ते चांगल्या रीतीने तुम्हाला फिरवतील आणि त्यांची माहिती देतील. नमस्कार मित्रांनो, दुपारी काय तुम्हाला काही हे नाही करता आला, कारण की घरी आल्यावर, घरी म्हणजे आपला घरच, रूमवरती आल्यावरती डायरेक्ट झोपलो आणि ते आता उठलो, आता चाललोय परत. आम्ही काल तिथे गेलेलो खाऊ गल्लीमध्ये चौघ जण, आता परत एवढ्या फॅमिलीला घेऊन चाललोय सोबत खायला. चला आता सगळे आमचे भडकले, इथे थांबलेलो आम्ही जायला आणि नुसती चहा प्यायला गेले,
नुसती चहा पित राहतो.
भडकलेले. ए काय भडकत, जाऊ दे.
मी गरम गरम ओतला तोंडात.
क्या बोला तूने?
अरे बजी पिला अजून पोर आहे.
हो
आम्ही थांबणार ए बघू, खाऊ गल्ली जायचं, खाऊ खाऊ रे.
बघू हे बघू येडं काय ऐकते मग काय ना का
बाहेर खाऊ गल्ली, आतमध्ये आगू.
काय झालं? ही आगुगालीची माणसं आहे, पनवेलची आगुगाली, त्या गलीतली माणसं आहेत.
ही भोईर गलींची माणसं.
आम्ही बोलील
मित्रांनो, आता आम्ही चाललोय दोघ जण फिरायला.
जय साधे आंदोलन.
हम दोनों दो प्रेमी दुनिया छोड़ चले.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
मित्रांनो, परत काल आलेलो त्याच जागी परत आलेलो खायला खाऊ गल्लीमध्ये.
आज आम्ही माझ्या बायकोला घेऊन आलो बोल.
<laughs> काल आम्ही आलो आणि आज आमच्या बायकोला घेऊन आलो खायला.
आयशू काय करणार सगळं तुझ्या आवडीचं आहे.
मित्रांनो, सर्वांचा खाऊन झालेलं आहे, बाकी गेलेत पुढे खाऊन, फक्त आम्हीच बाकी आहेत. हे एवढे जण. या मॅडमला बर्गर संपत नव्हता म्हणून याच्यावरती थांबलेलो, म्हणून आता निघतो आम्ही पण हॉटेलला जायला. थोडंसंच खाल्ले, जाऊन आता जेवतो. चला मित्रांनो, आलो सर्व जाऊन जेवून वगैरे आलो, आता चाललो झोपायला, कारण की आम्हाला उद्या पण बाहेर जायचं आहे फिरायला. चला बाय, गुड नाईट.